ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे उत्कर्षाचा बर्थडे. उत्कर्ष 5, 5:30ला येऊन बोलून गेला, तर माझ्या लक्षातच राहिलं नाही. आणखी आठवण केली होती, पण म्हणलं बोलवलं असेल लेकराने असंच. तर आता तो त्याच्या आजोबांना घेऊन आला आणि म्हणला सगळ्यांनीच यायचं, मम्मीने बोलवले तुम्हाला चौघांना पण. आता आम्ही चालले, त्याच्यासाठी काहीतरी घेते बर्थडेला. मला काय वाटलंच नव्हतं की मुलंच जातील, मला वाटलं, पण आता आपण पण जातोय म्हणल्यावर. संकेत बुक स्टेशनरीमध्ये म्हणलं चित्रकलेची वही, एक कॅडबरी आणि पेन्सिल वगैरे घेऊन जाऊ. तर हे वही, कॅडबरी आणि पेन्सिल घेऊन जाते यथार्थसाठी अंशूकडून छोटंसं गिफ्ट.
रडाय चालू केलं.
ते आपलं पुढे त्याला लय चॉकलेट नको म्हणून मग आता देत होते हे, पण परत म्हणले नको द्यायला. मग
लय खाल्ले ते.
मग
नाही नाही, मी म्हणलं की तुम्हाला लय नका देत जाऊ, त्याची वाढ व्हायची नाही.
लवकर मी तास केले केले परत.
अहो, तात नाही पोटात.
थांबा, थांबा, तुम्ही सेपरेट फोटो काढू परत.
भैया.
झालं ना सगळ्यांचं वळण.
काय इकडं बाबा?
हा, नानांकडे दे की. बरं, नाना उभा राहा.
ही लावायचं देवा म्हणून मग ते गेला या.
अगं बया बया.
तसं ठेवत नाही.
ए, दे इकडं.
ए,
ए, दे इकडं.
फॅन बंद कर ना, फॅन बंद कर.
सांगू सांगू.
काढतंय नाना.
बॉल.
थोडं दिवा.
ओवळा तुम्ही, तुम्ही ओवळा.
Ball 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 ball. हे काय बॉल घे. आला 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 आला. आला आला.
टाका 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 टाका
टाकतोय. टाका टाका टाका. असं खेळायचं. असं खेळायचं. आम्ही टाकणार, तुम्ही तिकडून टाकायचं.
नाना ओवळा.
बॉलिंग बॉलिंग.
हा, माऊलीचा काढ, माऊलीचा, उत्कर्षाचा, सगळ्या पोरांनी.
स्वामी, थांब की का? नीट थांब. हात काढ.
तुझा बॉलिंग करा, बॉलिंग. कृष्णाचा राहिला की.
कृष्णाचा राहिला.
ए, ह्याचा एक काढ कृष्णाचा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, dear Utkarsh. Happy birthday to you.
May God bless you, dear.
उत्कर्षला.
सारखी त्याला.
ये ये इकडे इकडे, चला चला. त्याचा फुगा गेला.
थोडंसं अरे ते खायचं.
फुगा गेला आमचा.
संगो संगो.
संग्राम.
संगू कॅडबरी घेणार लक्ष.
तुला तर सांगू.
नुसता फोडून
गो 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 गो.
सगळा फोडा पडाय.
कशातच काय नाही.
चला केक कापा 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 कापा, पट पट पट.
ए चारा की सर.
असं ताट सर्व करून झालंय. इकडं आम्ही दही भल्ला तर खाऊन फिनिश करून टाकला. दही भल्ला खूप टेस्टी होता, खूप म्हणजे खूप छान होता. आणि अंशू चारू येताना ह्याच गोष्टीचं वाट बघत होते की असायला पाहिजे, असायला पाहिजे. खूप रोज मेन्यू बदल होतो ना, तर हे पण त्यांच्या म्हणण्यास भेटलं. आम्ही खूप हसत होतो. आणि शेवटी असं ताट वाढून झाले. हे आहे मक्कीची रोटी. मक्की म्हणजे काय हो? मका, मकाची भाकरी छोटीशी. ह्या दोन चपात्या, फुलके आणि हे पापड. मला वाटतं बाजरीचा पण एक फुलका येईल. शेवटी असं ताट पूर्ण वाढून झाले. डाळ थोडी टेस्ट करून बघितली, एवढा छान टेस्ट आहे ना डाळीचा पण, खूप मस्त टेस्ट आहे. आणि हा पण मट्टा. जेवण झालेले. मी बऱ्याचदा हॉटेलला आले, महाराजा हॉटेलला, बऱ्याच ठिकाणी गेले, पण आज पहिल्यांदा मी ताट संपवलं. का तर आज जेवण चांगलं होतं. आमरस संपवलं, पनीर नाही संपवलं, फक्त पनीर खाल्ले, छोले, बटाटा, डाळ. डाळ 2-3 वेळा मी घेतली, मला डाळ खूप आवडली. प्लेन राईस, थोडीशी दाल खिचडी, सगळं संपवले. पहिल्यांदा संपवलं मी ताट. यांचं अजून पण शिल्लकच आहे, मी काय जास्त घेऊ दिलं नाही. मला माहिती आहे किती खाणार आहेत. आणि यांचं बघा.
संपलेलं माझं.